जय सियाराम. एका भक्तिमय सोहळ्याची आनंदवार्ता घेऊन आली आहे मी मनीषा गोविंदवाणी या ठिकाणी आपले मनपूर्वक स्वागत करते या वसुंधरा पायीदिंडी 2025मध्ये, जी निघाली आहे पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर या ठिकाणाहून दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी. ही वसुंधरा पायीदिंडी अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून व संकल्पनेतून काढण्यात आलेली आहे. आज दिंडीचा सलग 27वा दिवस. मजल दरमजल करत व निसर्गाचे नियम पाळा, वसुंधरेचे प्रदूषण टाळा असे संदेश देत ही वसुंधरा पायदिंडी पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने पोहोचणार आहे कोकणातील निसर्गरम्य ठिकाण श्री क्षेत्र नाणीजधाम या ठिकाणी. चला तर मग आपण पाहूया या वसुंधरा पायदिंडीचा दुसऱ्या सत्रातील आजचा सुखमय प्रवास.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
अल्पशा विश्रांतीनंतर पुन्हा पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना अतिशय सुंदर व मनमोहक अशा विविध रंगांच्या फुलांनी सजविलेल्या रथात सन्मानपूर्वक विराजमान करण्यात आल्या व या वसुंधरा पायदिंडीने पुढे आपल्या नियोजित मार्गावर प्रस्थान केले. हा विविध रंगीबेरंगी फुलांनी व पानांनी सजविलेला रथ प्रत्येक यात्रिकीच्या व भाविकांच्या मनात विलक्षण सौंदर्याची व ऊर्जेची अनुभूती देत होता. या विलोभनीय अशा रथाने वसुंधरा पायदिंडीच्या सौंदर्यात जणू मानाचा तुरा रोवला होता. पूर्वनियोजित मार्गाने पुढे पुढे मार्गक्रमण करत ही वसुंधरा पायदिंडी आता पोहोचली आहे यमुना मंगल कार्यालय, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. या ठिकाणी रथामध्ये पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते रामानंद संप्रदायाच्या पुरोहितांद्वारे पंचोपचार पद्धतीने पूजन करण्यात आले. या ठिकाणी सर्व यात्रिकी व भाविकांसाठी उत्तम अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. या अल्पोपहारासाठी ज्यांनी अन्नदान केले ते अन्नदाते आहेत श्री सुनील चंद्रकांत पांगारे. आपण जी अन्नदानाची सेवा आज केलेली आहे ती खरोखरच कौतुकास्पद आहे. आपले हार्दिक अभिनंदन.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
या वसुंधरा पायदिंडीत कायावाचा मनाने एकरूप होऊन गुरुनामात तल्लीन झालेले यात्रिकी सतत पुढे पुढे चालत असतात. आपण नेहमी सतत चालतो, पण या वसुंधरा पायदिंडीत कोणी, कुठे व कसे चालावे याचे उत्तम नियोजन पाहायला मिळते. त्याचप्रमाणे कोणी, कुठे व कशी सेवा करावी याचे सुद्धा पूर्वनियोजन आहे. मग ते गुरुसेवक असू द्या किंवा संग्राम सैनिक असू द्या, मग ती सेवा महाप्रसाद बनवण्याची असू द्या किंवा तो वितरण करण्याची असू द्या किंवा दिंडीला शिस्त राखण्याची किंवा स्वच्छता करण्याची, या सर्व सेवा मनोभावे करणाऱ्या सर्व गुरुसेवकांचे मनपूर्वक कौतुक.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
या वसुंधरा पायदिंडीत किती चालावे, सकाळचा नाश्ता, दुपारचे जेवण, दुपारचा नाश्ता, रात्रीचे जेवण काय असेल, तसेच मुक्कामाचे ठिकाण कुठे असेल, या गोष्टींचे अतिशय सूक्ष्म नियोजन पूज्यपाद रामानंदाचार्यजी यांनी केलेले आहे. आई जशी आपल्या लेकरांची सर्वतोपरी काळजी घेते, त्याचप्रकारे या वसुंधरा पायदिंडीत सहभागी होणाऱ्या प्रत्येक यात्रिकींची व भाविकांची काळजी पूज्यपाद रामानंदाचार्यजी यांनी घेतलेली आपल्याला दिसून येते. आपण पाहू शकता, ही वसुंधरा पायदिंडी अतिशय शिस्तबद्ध व नियोजित पद्धतीने पुढे पुढे जात आहे. यात्रिकींनी सारखे पोशाख केलेले आहे. प्रत्येकाच्या कपाळाला अष्टगंध दिसत आहे. कोणाच्या हातात टाळ तर कोणाच्या हातात वीणा तर कोणाच्या हातात ध्वजपताका व चेहऱ्यावर पूज्यपाद रामानंदाचार्य यांना भेटण्याची आतुरता ओसंडून वाहत आहे. हे सर्व यात्रिकी ऊन, वारा, पाऊस, थंडी याची पर्वा न करता गुरुनामाच्या गजरात तल्लीन होऊन पुढे पुढे मार्गक्रमण करत आहे.
जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
दिवसेंदिवस हवामान बदलत चालले आहे. हवामान दमट व उबदार होणे, पाऊस वेळी अवेळी पडणे यासारख्या समस्या निर्माण होत आहे. पृथ्वीवरील जीवसृष्टीसाठी मानवाने ग्लोबल वॉर्मिंगवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. त्यासाठी जास्तीत जास्त झाडे लावणे, हरित ऊर्जेचा वापर करणे या माध्यमांद्वारे आपण ग्लोबल वॉर्मिंगवर नियंत्रण ठेवू शकतो.
ग्लोबल वॉर्मिंगवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रत्येक व्यक्तीमध्ये पर्यावरणाविषयी जागरूकता निर्माण होणे गरजेचे आहे. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा, असे एकेकाळी भारतभूमीचे वर्णन केले जायचे. जी वसुंधरा वृक्ष, वेली, फळे, फुलांनी व पक्ष्यांच्या किलबिलाटांनी सजलेली होती, ती आज एकटी पडली आहे. जिथे एकेकाळी वनांचे साम्राज्य होते, तिथे आता कचऱ्याचे साम्राज्य झाले आहे. ज्या ठिकाणी उंच उंच हिरवेगार डोंगर होते, त्या ठिकाणी आज उंच उंच इमारती झाल्या आहे. ज्या ठिकाणी सुंदर खळखळ वाहणारे जलाशयाचे साठे होते, तेथे आज अशुद्ध अशा काळ्याशार पाण्याचे साठे दिसत आहे. ज्या ठिकाणी सुंदर रंगीबेरंगी फुलपाखरे दिसायची, ती आता सापडणे कठीण झाले आहे. हा निसर्गाचा कायापालट आपणच केला आहे. याला माणूस स्वतःच जबाबदार आहे. त्यामुळे निसर्ग वाचला तरच आपण वाचू, यासाठी वेगवेगळे पर्यावरणपूरक संदेश देत ही वसुंधरा पायीदिंडी पुढे जात आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
अशा पद्धतीने पुढे पुढे मार्गक्रमण करत ही वसुंधरा पायीदिंडी पोहोचली आहे संत बाबा महाराज आर्वीकर समाधीस्थळ मानसूर या ठिकाणी. या ठिकाणी नभोमंडळात सूर्य अस्ताला गेला आहे व चांदण्यांची गर्दी झालेली आहे. अशा प्रसंगी या वसुंधरा पायीदिंडीचे मोठ्या उत्साहात व जल्लोषात ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. सुवासिनींनी अतिशय उत्साहाने सिद्ध पादुकांचे औक्षण केले व अतिशय आनंदाने पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना संतपीठावर विराजमान करण्यात आले. सर्व परिसर अतिशय भक्तिमय वातावरणाने दुमदुमून निघाला होता.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
यजमानांच्या हस्ते रामानंद संप्रदायाच्या पुरोहितांद्वारे सिद्ध पादुकांचे षोडशोपचार पद्धतीने पूजन करण्यात आले. अनंत अशा या संसाररूपी सागराला पार करण्यासाठी ज्या नौकेप्रमाणे आहे, ज्या गुरुप्रती भक्ती व श्रद्धा वाढवितात व ज्यांच्या पूजनाने वैराग्यरूपी साम्राज्याची प्राप्ती होते, अशा गुरुपादुकांना माझे शतशः नमन असो. या पूजेनंतर या ठिकाणी यजमानांच्या हस्ते सांज आरती करण्यात आली. सर्व यात्रिकी व भाविक वसुंधरेच्या संरक्षणाचा संकल्प डोळ्यात ठेवून या आरतीमध्ये सहभागी झाले होते.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय.
या ठिकाणी सर्व यात्रिकी व भाविकांसाठी रात्रीच्या रुचकर व स्वादिष्ट अशा महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली होती. या स्वादिष्ट महाप्रसादासाठी ज्यांनी अन्नदान केले होते त्या अन्नदात्याचे नाव आहे श्री योगेश मारुती सुदीत. त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. या महाप्रसादामध्ये गोड पदार्थाचा सुद्धा समावेश करण्यात आलेला होता. अशा या भाग्यवान अन्नदात्यांचे मनपूर्वक कौतुक. मुक्कामाच्या ठिकाणी महाप्रसादानंतर शेजारती करण्यात येईल व सर्व यात्रिकी या ठिकाणी विश्रांती घेतील व पुन्हा उद्या सकाळी नव्या ऊर्जेने व तेवढ्याच उत्साहाने परत ही वसुंधरा पायीदिंडी पुढील नियोजित मार्गावर प्रस्थान करेल. चला तर मग आपण पण विश्रांती घेऊया व पुन्हा उद्याच्या सत्राचा वसुंधरा पायदिंडीचा पुढील मनमोहक प्रवास पाहूया. तोपर्यंत जय सियाराम.
स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र.